नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
अपंगाच्या प्रलंबित मागण्यांसाठी प्रहार अपंग क्रांती मोताळा तालुक्याच्या वतीने अभिनव आंदोलन आज करण्यात आले. आमदार बच्चू कडू यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अपंगाच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी टाळ मृदुंगाच्या गजरात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निवेदनात अपंगाच्या पुनर्वसनाच्या कल्याणासाठी तीन टक्के निधी खर्च करावा, ज्या नगरपंचायतीने ग्रामपंचायतीने निधी खर्च केला नाही अशा दोषी पंचायतीच्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करावी, अपंगांना चार महिन्यापासून मानधन वेळेवर मिळत नसून दररोज बँकेच्या चकरा माराव्या लागतात, तसेच अपंगाची हेळसांड करण्याचे कार्य होत असून ते थांबवावे आदी मागण्यांसाठी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
प्रहार संघटनेचा, प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा.
परंतु या गाढ झोपेत असलेल्या शासनाने अद्यापपर्यंत ते शासन अंमलबजावणी करीत नसल्यामुळेच आज बच्चूभाऊ यांच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त विठ्ठलाच्या गजरमध्ये आज आम्ही तहसीलवर मोर्चा काढून तीव्र निषेध केला.
तसेच अन्न व सुरक्षा कायद्यानुसार अंत्योदय योजनेत अपंगांना समाविष्ट करण्यात यावे अशा प्रमुख मागण्या या निवेदनातून देण्यात आल्या. Rashid Patel, bureau report, Krushi Pradhan T V, Motala.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.